नमस्कार. नागठाणचा महाराजा Abhy Excellent Group Nagthane यांच्या वतीने आधुनिक तंत्रज्ञानावर आधारित कला या उपक्रमाअंतर्गत आपण आज कराओके Live Music Show आयोजित केलेला आहे. नागठाणे परिसरातील काही मंडळ असतील किंवा ग्रामस्थ असतील, त्यांना विनंती करून या शोसाठी आपण आमंत्रित केलेले आहेत. ते आपली कला या कराओके Live Music शोच्या साहाय्याने सादर करणार आहेत. तरी मी सर्व ग्रामस्थांचं व मंडळातील सदस्यांचं प्रथमतः शब्दसुमनांनी स्वागत करतो व आजच्या या कार्यक्रमाला त्यांनी सुरुवात करावी अशी मी विनंती करतो.
ये वक्त न हो जाए, बस आज ये हो जाए, मैं तुम में समा जाऊं, तुम मुझ में समा जाओ. कुठवर धीर मी धरू, काळीज करत बघ हुरहुरू, सजनी नको ग मागे फिरू, माझ्या सुरात सूर ये भरू. माझे डोळे चिमले ग, तुझी वाट पाहुनी ग. ये, ये, ये. बसंती वाऱ्यात तोऱ्यात येना, सखे ग साजनी येना.
चाहे दुश्मन जमाना हमारा, सलामत रहे दोस्ताना हमारा.
फूलों सा चेहरा तेरा, कलियों की मुस्कान है. फूलों सा चेहरा तेरा, कलियों की मुस्कान है. रंग तेरा देख के, रूप तेरा देख के, कुदरत भी हैरान है. खुशियों में तू है परी, हर गम से अनजान है. रूप तेरा देख के, कुदरत भी हैरान है. फूलों सा चेहरा तेरा, कलियों की मुस्कान है. रंग
पाऊस धारा बिरबिर करी मदनाचा वारा, येना सजना वेडा निशाणा, तुला दिसला ना निशाणा, तुला दिसला ना.
लाभले आयुष्य जितके ते जगावे चांगले, पाऊले चालो पुढे, जे थांबले ते संपले.
ए नखरेवाली कुठं निघाली, घालून साडी लाल गुलाबी, वाट बघते तुझी मोरणीशी चाल. गुलाबी साडी आणि लाल लाल लाल, दिसते मी भारी राजा, फोटो माझा काढ.
ही गुलाबाची गली बघा हळदीन माखली, लाली लाली गोऱ्या गाली उठू उठू चालते, नटून थटून लाजते जणू चांदणी, नटून थटून लाजते जणू चांदणी. गुलाबाची गली बघा हळदीन माखली, लाली लाली गोऱ्या गाली उठू उठू चालते.
मीपणाचा दिमाग तुटला, अंतरंगी आवाज उठला, ऐरणीचा सवाल सुटला, या कहाणीचा टक्क पडला प्रकाश दिवट्या मशालीचा, गोंधळाला उभा गोंधळी भवानीचा.